शिंगाड्याचे लाडू बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे, वाटीचा अंदाज म्हणाल तर एक अर्धी वाटीला थोडंसं कमी एवढं मी इथे तूप घेतलेलं आहे, जे आपलं साजूक तूप असतं ते वापरलं आहे. त्यानंतर यात 1 वाटी शिंगाडा पीठ टाकून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. अजून आवश्यकता वाटत असेल तर एखादा चमचा तूप तुम्ही इथे वाढवू शकतात. अगदी मंद गॅसवरती भाजत जायचं म्हणजे या पिठाचा रंग बदलतो आणि याला तूप सुटायला लागतं. तर हे पहा, इथे साधारण 10 मिनिटं भाजून घेतल्यानंतर पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि हे पीठ बऱ्यापैकी आता पातळ झालं आहे, म्हणजे याला छान तूप सुटलेलं आहे. याचाच अर्थ आपलं पीठ इथे अगदी छान असं भाजून झालंय. आता गॅस बंद करू. हे पीठ गरम असतानाच यात ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. मी इथे काही बदामाचे काप टाकून घेतले आणि थोडेसे किशमिश टाकून घेतलेत. आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट इथे वापरू शकतो. त्यानंतर हे जे पीठ आहे हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून हे आपल्याला लवकर थंड करून घेता येईल. तर मी इथे हे पीठ एका ताटात काढून घेतलं. थोडंसं असं पसरून घ्यायचं म्हणजे हे लवकर थंड होतं आणि हे आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, अगदी पूर्ण थंडगार करण्याची गरज नाही आहे. हे पहा, एक 10 मिनिटानंतर हे पीठ छान थंड झालेलं आहे. आता याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची. तर 1 वाटी शिंगाडा पीठ होतं त्यासाठी मी इथे अर्धी वाटी पिठी साखर वापरली आहे, पण गोडाचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तुम्ही याच्यापेक्षा कमी पिठी साखर वापरली तरी चालेल. त्यानंतर ही पिठी साखर ह्यात अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, हे एकजीव करून झालं की आपल्याला लाडू वळता येईल ह्या कन्सिस्टन्सीला हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. जर इथेही तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं तूप तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता इथे सगळं व्यवस्थित एकजीव झालं, त्यानंतर लाडू वळून घेते. अशा पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे लाडू आपण याचे वळू शकतो. तर इथे आपले लाडू तयार झालेत. 1 वाटी शिंगाडा पिठामध्ये साधारण 8 ते 9 लाडू तयार होतात. शिंगाडा हा पौष्टिक असतो, हिवाळ्यात हमखास खाल्ला गेला पाहिजे आणि उपवासात तर हा नक्कीच खायला पाहिजे. आता हे लाडू मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. हे पहा, त्याचं टेक्स्चर अतिशय छान चवीला लागतात आणि लहान मुलांना सुद्धा हे लाडू खूप आवडतात, कारण हे पीठ भाजल्यानंतर ह्यात साखर किंवा गूळ मिक्स केल्यानंतर याची चव चॉकलेटसारखी लागते. हे साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी 2 वाटी साबुदाणे घेतलेत. 2 मोठ्या आकाराच्या वाट्या भरतील एवढे भिजून घेतलेले साबुदाणे आहेत. रात्रभर साबुदाणे पाण्यात भिजून घेतलेले आहेत आणि एवढ्या साबुदाण्यांमध्ये साधारण 15 ते 17 वडे आपले बनतात.
आता ज्या वाटीने साबुदाणे घेतले त्याच वाटीने पाव वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरमधून थोडेसे जाडसर असे फिरवून घेतले. तर हा शेंगदाण्याचा कूट इथे टाकून घेतला. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे बटाटे सुद्धा याच्यात टाकून घेतले. हे उकडून घेतलेले बटाटे आहेत ज्याचं साल काढून घेतलंय. बटाटे टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा. तर 1 चमचा भरेल एवढा लिंबाचा रस आहे किंवा मग अर्धा लिंबू इथे पिळून घेतला तरी चालेल. तर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतला, त्यासोबतच 1 चमचा साखर टाकून घेतली, छान गोड आंबट चव यावी यासाठी. आता 1 चमचा याच्यात ठेचून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तर 3-4 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या होत्या आणि त्याचा 1 चमचा भरेल एवढं इथे मी हिरव्या मिरचीचा हा जो ठेचा आहे तो इथे टाकून घेतला. तर हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा मिरची किती तिखट आहे याच्यावरही तुम्ही मिरचीची क्वांटिटी ठरवू शकता. त्यासोबतच इथे तुम्ही जिरे वापरू शकता जर उपवासाला तुम्ही जिरं खात असाल तर. त्यासोबत कढीपत्ता किंवा मग कोथिंबीर, काही जणांकडे कढीपत्ता कोथिंबीर उपवासाला चालते तर ते इथे वापरले तरी चालेल. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान एकजीव करायचं. हे पहा, हातावरती असं याचा गोळा तयार व्हायला पाहिजे असं मिश्रण आपल्याला इथे वड्यांसाठी लागणार आहे. तर आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार आहे. आता याचे वडे थापून घेऊ. तर वडे थापण्यासाठी हाताला तेल लावून घेतलं. त्यानंतर एक छोटा गोळा घेतला, तो हातावरती आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने गोल बनवून घ्यायचा आणि मधोमध अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा. छान त्याला चपटा आकार आपल्याला द्यायचा आहे. काठसुद्धा तुम्ही त्याचे छान गोल करून घेऊ शकता. तर हे पहा, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ असा वडा बनवायचा नाही, मध्यम आकाराचा असा हा वडा मी इथे बनवून घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा मी इथे बनवून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे वडे इथे तयार करून घेते. तर जसं मी सांगितलं की एवढ्या पिठामध्ये म्हणजे 2 मोठी वाटी भिजवलेल्या साबुदाण्यांमध्ये जवळपास 15 ते 17 वडे होतात, पण आपण किती मोठे किंवा छोटे वडे बनवतोय त्यावरती ही क्वांटिटी डिपेंड आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे वडे इथे तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर हे वडे दिसतायत. तर इथे आपले वडे बनवून झालेत, हे आपण आता तळून घेऊ. हे वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करायचं. त्यात आपण बनवलेले साबुदाणा वडे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे. आता तेलात वडे टाकल्यानंतर 1 मिनिट आपल्याला वड्यांना अजिबात हात लावायचा नाहीये.
तर हे 1 मिनिट मध्यम ते मंद गॅसवरती छान तळून होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला चमच्याने हे छान पलटून घ्यायचे. तर असंच उलटून पालटून आपल्याला हे वडे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं हे वडे तळल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची, कारण आता वडे तर तळून झालेत पण वड्यांना रंग छान यावा ह्यासाठी गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती मिनिटभर फक्त हे वडे आलटून पालटून तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय तिथे हे वडे आपले तळून झालेले आहेत. किती छान रंग त्याला आलेला आहे, वडे छान टम्म असे फुगलेले आहेत. तर इथे आपले हे साबुदाणा वडे तळून झालेले आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात. सुरुवातीला 2-3 मिनिटं मंद गॅसवरती तळून घ्यायचे आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती 1 मिनिटभर हे वडे तळून घ्यायचे. तर हे पहा वडे किती छान आता दिसत आहेत, रंग छान आलेला आहे, टम्म असे फुगलेले आहेत आणि शिवाय क्रिस्पीसुद्धा झालेत. तर अशा प्रकारे आपले हे साबुदाणा वडे इथे तयार झालेत. तर इथे मी 2 मोठे बटाटे साल काढून ह्याप्रमाणे किसून घेतलेत आणि स्वच्छ 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. त्यानंतर हा जो बटाट्याचा किस आपण धुवून घेतलेला आहे तो ह्याप्रमाणे थोडासा निथळून घ्यायचा आणि मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता या बटाट्याच्या मध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे. यानंतर याच्यात 1 वाटी मी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाऐवजी आपण इथे उपवासाच्या भाजणीचं पीठही वापरू शकतो किंवा मग वरईचं म्हणजेच भगरीचं पीठही आपण इथे वापरू शकतो. अर्धा ते पाऊण चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही इथे टाकू शकता किंवा मग हिरव्या मिरचीची आलं घातलेली पेस्टही वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 2 चमचे मी इथे दही टाकून घेतलेलं आहे. दही ऑप्शनल आहे, आपल्याकडे अवेलेबल असेल आणि आवडत असेल तर आपण इथे वापरू शकतो. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण एरवी थालीपीठांसाठीचं पीठ बनवतो म्हणजेच ते पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला पाणी वापरायची गरज पडत नाही, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे व्यवस्थित गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने हा गोळा मी इथे तयार करून घेतलेला आहे. आता याच्यात मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल टाकल्यामुळे आपले थालीपीठ छान सॉफ्ट होतात, तसंच थोडासा खरपूसपणा येण्यासाठी पण मदत होते. तर अशा पद्धतीने थालीपीठांसाठीचं हे पीठ तयार आहे. आता याचे मी प्रमाणात 4 भाग करून घेते. अशा पद्धतीने मी इथे हे 4 भाग करून घेतलेले आहेत.
आता इथे एका ताटावरती मी स्वच्छ सुती कापड घेतलेलं आहे, जे मी ओलं करून घेतलंय आणि ह्या कापडावरती अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. आता आपण जे थालीपीठांसाठीचा गोळा बनवून घेतलेला होता तो मी घेतलाय आणि ह्या पद्धतीने ह्या सुती कापडावरती मी हा गोळा थापून घेते. हा गोळा थापताना अधूनमधून आपण हाताला पाणी लावू शकतो. पाणी लावून मग हा गोळा थापायचा. आणि कापडावर आपण जेव्हा हे थालीपीठ बनवतो तर थालीपीठ अगदी छान पातळ तयार होतं, ते तुटत नाही आणि बनवायला अतिशय सोपं जातं. अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने हे थालीपीठ आपल्याला पसरवत जायचंय आणि छान थापून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने आपण थालीपीठ इथे छान थापून घेतलेलं आहे. छान पातळ असं थालीपीठ इथे तयार झालंय. आता हे आपण छान भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला होता. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही तो इथे वापरू शकता. मी आपला जो नेहमीचा पोळ्या बनवायचा तवा असतो त्याच्यावरच हे थालीपीठ बनवणार आहे. तर त्यासाठी मी तवा गरम झालाय आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलंय. यानंतर जे थालीपीठ मी रुमालावरती थापून घेतलं होतं ते अशा पद्धतीने तव्यावर टाकून घेतलंय आणि अगदी अलगद हाताने तो रुमाल मी काढून घेतलेला आहे. आता मध्यम गॅसवरती हे थालीपीठ छान भाजून घ्यायचंय. थोडंसं सुरुवातीला अगदी हलक्या हाताने हे उलटायचं, नाहीतर मग ते तुटू शकतं. अशा पद्धतीने आता हे थालीपीठ मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी छान खरपूस असं भाजून घेणार आहे. मी सुरुवातीलाच फक्त तव्याला तेल लावून घेतलंय आणि नंतर मी इथे तेलाचा वापर करणार नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पुन्हा थोडंसं तेल थालीपीठावर बाजूने सोडू शकतात, जेणेकरून ते अजून छान खरपूस होईल. अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर रंग याला आलेला आहे, चवही अगदी भन्नाट लागते. पुढच्या प्रत्येक उपवासाला तुम्ही हेच थालीपीठ बनवून खाणार याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप वितळल्यानंतर त्याच्यात आपल्याला 1 वाटी खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. मी इथे ओला नारळाचा किस घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा इथे वापरू शकता. हा खोबऱ्याचा किस तुपामध्ये आपल्याला 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती 5 मिनिटं खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर कढईमध्ये मी 2 चमचे खसखस घेतली आहे. आता ही खसखस 3-4 मिनिटं आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. खसखस परतून झाल्यानंतर हे मिश्रण सगळं एकजीव करायचंय. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मंद गॅसवरतीच हा गूळ आपल्याला इथे वितळू द्यायचा आहे.
आता याच्यात आपल्याला काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर इथे मी 2 चमचे किशमिश टाकून घेतलाय, 1 चमचा बदामाचे काप टाकून घेतलेत आणि 1 चमचा काजूचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं एकजीव करायचं आहे. मंद गॅसवरती गूळ फक्त वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत इथे गूळ आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. इथे हे मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे, हे मी एका भांड्यात काढून घेतलंय आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे आपण याचे लाडू वळू शकतो. इथे गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती भाजायचे आणि हे भाजत असताना अशा प्रकारे सतत हलवत राहायचं. हे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातील इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे भाजायला साधारण 10 मिनिटं लागतात, कारण आपण शेंगदाणे अगदी मध्यम ते मंद गॅसवरती भाजत आहोत. हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजले तर ते पटकन भाजले जातात, पण ते खरपूस होत नाहीत. आता हे पहा, इथे शेंगदाणे बऱ्यापैकी भाजून झाले. अशा प्रकारे शेंगदाण्याचं साल निघालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पण तरीसुद्धा हे शेंगदाणे खरपूस अजून झालेले नाहीयेत, तर त्यामुळे मी हे शेंगदाणे पुन्हा 2-3 मिनिटं भाजून घेते. आता हे पहा, हे शेंगदाणे मी पुन्हा 2-3 मिनिटं भाजून घेतलेले आहेत. मध्यम गॅसवरतीच भाजलेत आणि मी इथे तुम्हाला दाखवते ह्याचं साल असं पटकन निघायला पाहिजे आणि हे जे शेंगदाणे आहेत हे थोडेसे लालसर दिसायला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचे. साल काढल्यानंतर ते शेंगदाणे थोडेसे पिवळसर किंवा लालसर असे दिसायला पाहिजे. आता शेंगदाणे भाजून झालेत, मी हे एका ताटात काढून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकतात आपले शेंगदाणे किती छान भाजून झालेले आहेत ते. तर अशाच प्रकारे भाजलेले शेंगदाणे आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायचे. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि याचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. हाताने तुम्हाला हे साल काढणं शक्य असेल तर हाताने काढा, नाहीतर मग अशा प्रकारे एखादी वाटी किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याने हे शेंगदाण्याचं साल काढून घ्यायचं. तर ह्या प्रकारे मी वाटीच्या साहाय्याने हे शेंगदाण्याचं साल काढून घेते. आता शेंगदाणे जर छान खरपूस भाजले गेले असतील ना, तर वाटीने जेव्हा आपण साल काढतो तेव्हाच त्याचे तुकडे व्हायला लागतात. तर हे पहा, इथे मी सगळ्या शेंगदाण्यांचं साल काढून घेतलंय आणि शेंगदाणे खूप छान खरपूस भाजलेले होते आणि त्यामुळे हे सगळे शेंगदाणे इथे त्याचे तुकडे झालेले आहेत. आता हे जे साल आहे ते आपण बाजूला काढून घेऊ. मी हे पाखडून घेतलेले आहे आणि शेंगदाण्याचं साल सगळं काढून घेतलंय. आता साल काढणं हे ऑप्शनल आहे, नाही काढलं तरी चालेल.
आता पुन्हा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलं. तूप आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं, अगदी कमी तूप टाकलं तरी सुद्धा चालतं. आता याच्यात मी 1 वाटी खजूर टाकून घेतलेले आहेत. 1 वाटी खजूर होते, त्यानंतर मी त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि हे सगळे खजूर अर्धवट असे चिरून घेतले होते. खरं तर हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतले, पण मिक्सरमधनं फिरवले तर हे खूप चिकट होतात आणि हे माझं नंतर लक्षात आलं. तर जेव्हा आपण हे खजूर तुपात टाकू भाजण्यासाठी तर त्याआधी हे मिक्सरमधनं फिरवू नका. हे असेच खजुरांच्या बिया काढल्यानंतर फक्त त्याचे 1-2 तुकडे करून घ्या आणि मग हे खजूर ह्या तुपामध्ये परतून घ्यायचे. आता खजूर आपण तुपात टाकले की अगदी लो फ्लेमवरती ह्या तुपात हे परतून घ्यायचे. हे परतत असतानाच अगदी 1 ते 1.5 मिनिटात छान शिजतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले जे खजूर आहेत ते आता छान शिजलेले आहेत. लगेच याच्यात आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते टाकायचे. 1 वाटी खजुरासाठी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे हे जे शेंगदाण्यांचं किंवा खजूरचं प्रमाण आहे हे थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल. आता हे शेंगदाणे या खजूरसोबतच मी इथे परतून घेते. शक्यतोवर हा खजूर असं दाबून ह्या शेंगदाण्यांमध्ये मिक्स होईल असा प्रयत्न करायचा. हे थोडंसं हार्ड असतं पण तरीसुद्धा अगदीच आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे, खूप काही जास्त परतायचे नाहीये. तर हे पहा, आता हे छान परतून झालंय. हे मी लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. तर आता मिक्सरच्या भांड्यात जेवढे मावतील तेवढे शेंगदाणे आणि खजूर एकत्र मी काढून घेतले आणि मिक्सरमधनं हे मी वाटून घेणार आहे. तर आता हे पहा, खजूर इथे शिजलेला होता आणि शेंगदाणे सुद्धा छान खरपूस झालेले आहेत. त्यामुळे मिक्सरमधनं वाटताना हे अजिबात जड जात नाही, पटकन असं वाटलं जातं. आता हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलं आणि एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. तुम्हाला आवश्यकता वाटली तर यात थोडंफार तूप टाकू शकतात, पण अगदीच गरज पडत नाही. हे आपण जेवढं मटेरियल घेतलंय तेवढ्यामध्ये सुद्धा हे खूप छान तयार होतात. तर आता हे मी एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात शेंगदाण्यांसोबतच काजू, बदाम किंवा किशमिश असे वेगवेगळे ड्रायफ्रूटही ॲड करू शकतात. आता मी याचे लाडू वळून घेते. हे जरी असं कोरडं दिसत असलं तरी लाडू जसं जसं आपण वळतो तसं याला छान तूप सुटायला लागतं, कारण खजूर हा थोडासा ओलसर असतो आणि शिवाय शेंगदाण्यांना तेल सुटतं. तर मग अशा प्रकारे हे पहा, मी इथे हा लाडू वळून घेतलेला आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू इथे आपण वळू शकतो. तर हे अगदी दोनच साहित्यांमध्ये आपले हे छान खजुराचे असे हे लाडू तयार झालेले आहेत.
हे एका कढईमध्ये 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आणि त्यात 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलंय. हे जे राजगिऱ्याचं पीठ आहे हे आपल्याला मध्यम गॅसवरती 3-4 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे किंवा मग ह्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता हे जे पीठ आहे हे मी इथे 3-4 मिनिटं मध्यम गॅसवरती छान भाजून घेतलं आहे. सतत हलवत हे भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत याला आता छान तूपसुद्धा सुटलं आहे आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर 2-3 चमचे भरेल एवढा सुक्या खोबऱ्याचा किस मी इथे टाकून घेतला. आता हे पुन्हा 1 मिनिटभर याच्यात परतून घेतलं. त्यानंतर याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी इथे टाकून घेतला आहे आणि पुन्हा हे थोडंसं परतून घेतलं. आता गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता थंड झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्यात अर्धी वाटी किसून घेतलेला गूळ टाकून घेतला. गुळाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. आता गूळ टाकल्यानंतर गूळ आपल्याला हे सगळं जे मिश्रण आहे यात एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी हे सगळं गूळ याच्यात एकजीव करून घेतलेला आहे. पण हे मिश्रण थोडं कोरडं वाटतंय, त्यामुळे याच्यात मी 2 चमचे तूप अजून टाकून घेतलंय. आता तूप टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. आता मिश्रणही छान ओलसर झालंय. याचे लाडू वळता येईल इतपत आपल्याला हे ओलसर ठेवायचं आहे. तर आता हे पहा, आपलं हे जे लाडूंसाठीचं मिश्रण आहे हे तयार झालंय. आता आपल्याला छोटे किंवा मोठे आवडतील तसे याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हे लाडू एकतर पौष्टिक असतात, दुसरं म्हणजे अगदी पटकन तयार होतात. गुळाचा पाक करायची झंझट नसते किंवा मग राजगिऱ्याच्या लाया करण्याची गरज नसते. राजगिऱ्याच्या पिठापासून अगदी झटपट तयार होणारे हे लाडू असतात. या लाडूंमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटही टाकू शकतात, काजू बदाम असेल किंवा मग किशमिश असेल. तर हे पहा, इथे आपले हे राजगिऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू मी तुम्हाला एक इथे तोडून दाखवते. किती छान खुसखुशीत असा हा लाडू तयार झाला आहे. अगदी कोणीही खाऊ शकेल आणि कोणीही बनवू शकेल असे हे राजगिऱ्याचे लाडू आहेत.